नमस्कार मित्रांनो, आज आपण एक मुलाखत घेणार आहोत आणि ही जी मुलाखत आहे ती ChatGPT सोबत असणार आहे. आपण वेगवेगळ्या शिक्षकांसोबत मुलाखत घेतली. आज A I तंत्रज्ञानासोबत मुलाखत घेणार आहे. तर थोडासा लेट रिप्लाय येईल समोरून, परंतु तुम्ही ऐका, गमतीशीर आहे. विज्ञान विषयाचा अभ्यास करा कसा करायचा या विषयावरती मुलाखत आपण घेणार आहोत. तर बघूयात. नमस्कार, मी एक महाराष्ट्र बोर्डाचा विद्यार्थी आहे मी. अ, तर माझ्याकडून तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. विज्ञान या विषयाचा अभ्यास कसा करायचा या संदर्भात काही प्रश्न विचारायचे आहेत. तर तुम्ही याची उत्तरं देऊ शकाल का?
हो, नक्की मदत करीन. तुम्हाला विज्ञान विषयात काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. अ, मी तुमच्या सवालाचे उत्तरे देईन आणि तुम्हाला अभ्यासात मदत करीन.
हां, माझा पहिला प्रश्न असा आहे की विज्ञान आम्हा सगळ्यांना विद्यार्थ्यांना खूप अवघड जातोय. तर तो सोपा वाटण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे?
विज्ञान सोपं वाटण्यासाठी काही सोप्या टिप्स वापरू शकता. पहिलं म्हणजे अ, संकल्पना प्रत्यक्ष उदाहरणांद्वारे समजून घेणं, म्हणजे प्रयोग किंवा जीवनातील उदाहरणं वापरणं. दुसरं म्हणजे अ, छोट्या छोट्या भागामध्ये विषय विभागणं आणि दररोज थोडं थोडं अभ्यास करणं. तिसरं म्हणजे शक्यतो व्हिज्युअल्स, डायग्राम्स आणि शैक्षणिक व्हिडिओंचा वापर करणं. यामुळे विज्ञान अधिक आकर्षक आणि सोपं वाटेल.
अ, धन्यवाद. आणखी एक प्रश्न माझा आहे की विज्ञानाच्या प्रश्नांची उत्तरं अ, मुलांना पाठ होत नाही किंवा लक्षात राहत नाही. तर ती पाठ करण्यासाठी किंवा या प्रश्नांची उत्तरं लक्षात ठेवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
उत्तरे लक्षात ठेवण्यासाठी काही प्रभावी तंत्रे वापरू शकता. पहिलं म्हणजे स्पेस्ड रिव्हिजन, म्हणजे थोड्या वेळाने वेळोवेळी पुनरावृत्ती करणं. दुसरं म्हणजे शिकलेल्या गोष्टींचा वापर करून प्रश्न सोडवणं, म्हणजे त्यांचा प्रयोग करणं. तिसरं म्हणजे अ, छोटे छोटे नोट्स बनवणं किंवा फ्लॅश कार्ड्स वापरणं. आणि शेवटी गटात शिकणं, म्हणजे सहकारी पद्धतीने चर्चा करणं. त्यामुळे माहिती अधिक सहजपणे लक्षात राहते.
अ, धन्यवाद. तुम्ही खूप चांगली माहिती दिली. याच्यामध्ये ग्रुप डिस्कशन हा एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला. मला एका विषयावरती जरा जास्त स्पष्टीकरण द्या, की नोट्स कशा काढाव्यात? विज्ञान विषयाच्या नोट्स विद्यार्थ्यांनी कशा काढल्या पाहिजेत?
विज्ञान विषयाच्या नोट्स काढताना काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर त्यांचा फायदा होतो. पहिलं म्हणजे मुख्य संकल्पना आणि त्यांचे परिभाषा स्पष्टपणे लिहा. दुसरं म्हणजे डायग्राम्स, चार्ट्स किंवा चित्रांचा वापर करा, कारण ते लक्षात ठेवायला मदत करतात. अ, तिसरं म्हणजे उदाहरणे आणि सोप्या भाषेत स्पष्टीकरण द्या. चौथं म्हणजे महत्त्वाच्या फॉर्म्युला किंवा समीकरणं ठळकपणे लिहा. आणि शेवटी नोट्स सारख्या साध्य आणि संक्षिप्त ठेवा, ज्यामुळे त्या पुन्हा वाचायला सोपे जातात.
अ, धन्यवाद. अ, विज्ञानमध्ये काही उदाहरणं असतात बघा, म्हणजे शास्त्रीय उदाहरणं असतात, अ, गणितं असतात विज्ञानाची. तर ती गणितं सोडवताना नेमकी कशी काळजी घेतली पाहिजे? त्याचा सराव नेमका कसा केला पाहिजे?
हॅलो, काही बोलताय का तुम्ही?
हो हो, मी ऐकत आहे. गणिताचे उदाहरण सोडवताना अ, पहिलं महत्त्वाचं म्हणजे समजून घेणे की प्रश्न काय सांगतोय. त्यानंतर स्टेप बाय स्टेप सॉल्व्ह करा, म्हणजे प्रत्येक टप्प्यात काय करायचं ते अ, स्पष्ट ठेवा. अ, शेवटी उत्तर तपासणे आणि त्याचे अ, सत्यता पाहणे गरजेचे आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सराव हा खूप महत्त्वाचा आहे. यामुळे जास्तीत जास्त सराव करा.
Yes, yes. अ, परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही टिप्स, म्हणजे पेपर लिहिताना विज्ञानचा पेपर अ, ज्यावेळेस मुलं परीक्षेला जातात, कुठलाही असेल, बोर्डाचा पेपर असेल, शाळेतली घटक चाचणी असेल, हे पेपर लिहिताना नेमकी काय-काय काळजी घेतली पाहिजे विज्ञानाचा पेपर लिहिताना शक्यतो?
अ, परीक्षेत अ, चांगले मार्क्स मिळवण्यासाठी काही प्रश्न वाचताना काळजीपूर्वक वाचा आणि कोणता प्रश्न किती मार्क्सचा आहे हे लक्षात ठेवा. दुसरं म्हणजे उत्तराची रचना स्पष्ट आणि संक्षिप्त ठेवा. महत्त्वाच्या पॉइंट्स ठळक करा. तिसरं म्हणजे गणिताच्या प्रश्नांमध्ये प्रत्येक पाऊल व्यवस्थित दाखवा, कारण स्टेप्स मोजल्या जातात. अ, चौथं म्हणजे वेळेचे व्यवस्थापन करा, अ, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला पुरेसा वेळ द्या. आणि शेवटी उत्तर लिहिल्यानंतर एकदा तपासून घ्या, काही चुकत असेल तर ती सुधारून घ्या.
येस, अ, धन्यवाद. आणखी जाता-जाता शेवटी काही टिप्स द्याल का विज्ञानाच्या अभ्यासाच्या संदर्भात विज्ञानासाठी, विद्यार्थ्यांसाठी?
हो, नक्की. अ, काही शेवटचे टिप्स म्हणजे दररोज थोडा-थोडा अभ्यास करा, म्हणजे माहिती स्मरणात राहते. अ, शक्यतो प्रॅक्टिकल्स आणि प्रयोगांमधून शिका, कारण त्याने संकल्पना अधिक समजतात. अ, समजले नाही तर त्याचे स्पष्टीकरण मागा, अ, कधीही संकोच नको. आणि शेवटी अभ्यासाला थोडा मजा आणि उत्साह द्या, म्हणजे शिकवण्याचा अनुभव अधिक आनंददायक होतो.
अ, धन्यवाद तुम्ही खूप वेळ दिलात त्याबद्दल. Thank you so much.
माझ्या सुद्धा खूप आनंद झाला तुमच्याशी बोलून. अ, कधीही काही विचारायचं असलं तर नक्की सांगू शकता.
हं, हं.
अ, तुमचा दिवस छान जाओ आणि अभ्यासातही सर्वश्रेष्ठ यश मिळो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अ, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो की कशाप्रकारे एआय आता उत्तर द्यायला लागले, एआय आपल्याशी बोलायला लागले. तुम्हाला कशी वाटली ही मुलाखत? तुम्हाला काही समजलं का याच्यामधून? कमेंट्समध्ये मला कळवा. कारण काही महत्त्वाचे मुद्दे सांगितले, नोट्स कशा काढायच्या, अभ्यास अ, चांगला करण्यासाठी विज्ञानाचा अभ्यास करत असताना नोट काढा, गटचर्चा करा, आपल्या मित्रांसोबत, आपल्या मैत्रिणींसोबत चर्चा करा अ, विज्ञानावरती, गणित सोडवताना कुठली काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आपल्याला एआयने स्पष्टीकरण दिलं दिलेलं आहे. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारचे अजून व्हिडिओ बघायचे असतील, असं वाटत असेल तुम्हाला सर आणखी अमुक-अमुक विषयासोबत एआय सोबत चर्चा करा, तुम्ही विषयाची नावं लिहा, कुठल्या विषयावर आपण एआय सोबत चर्चा करून व्हिडिओ बनवली पाहिजे, अ, त्या तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. बाय, धन्यवाद.